नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक तेवीस September दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजच्या सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर आज कालपेक्षा आवक थोडी कमी आहे. एक नंबरचं शेड आहे ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून फुल झालेलं आहे व दोन नंबरचं शेड ट्रॅक्टरने फुल झालेलं आहे. ग्राउंडवरती आज एक पण लाईन नाही, म्हणजे आज जवळपास मित्रांनो साडेतीनशे ते चारशे मध्ये आवक झालेली सकाळच्या कांदा लिलावाला. जवळपास पन्नास एक नागांनी आज आवक कमी आहे. आणि मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये थोडा बदल झालेला आहे. तो बदल काय त्याच्यासाठी पण व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेणार आहे. ट्रॅक्टरमधील काय बाजारभाव निघालेले आजचे व पिकअपचे कसे निघताय याच्यातला डिफरन्स तुम्हाला कळून जाईल व्हिडिओद्वारे. व्हिडिओ पूर्ण बघा व आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ कांदा टोमॅटोचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत येत जातील. चला मित्रांनो, आजचे कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथे ट्रॅक्टरमधील कांदा लिलाव. मित्रांनो, आज सुरुवातीला आपण ट्रॅक्टरमधील कांद्यांचे बाजारभाव जाणून घेऊ, त्यानंतर पिकअपचा व्हिडिओ टाकलेला आहे. पहिलाच नाही घे ट्रॅक्टरचा. काय भाव गेले भाऊ हे? नऊशे चाळीस. कुठला कांदा आपला? शिरसगाव. नऊशे चाळीस रुपये गेलेले. हलकासा डॅमेज आहे. नऊशे चाळीस रुपये. बघू पुढं आपण काय भाव गेले? सातशे नव्वद. बरं, गोल्टी सातशे नव्वद, सेवन हंड्रेड नाईन्टी रुपीज. खाद आहे. किती गेली दादा खाद?
दोनशे पंचेचाळीस.
दोनशे पंचेचाळीस गेली का? बरं, ओके. किती गेले? किती गेले? एक हजार पस्तीस. कुठला कांदा आहे दादा? दोन गावनवाडी. बर, एक हजार पस्तीस गेलेले. गेले का काय? नऊशे एक्कावन्न. मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा? पाचरवणी. नऊशे एक्कावन्न गेले. पावडर कोणती वापरली?
हे हा याचीच होती कांद्याची.
बरं, नऊशे एक्कावन्न. हा, ओके. किती गेले होय? अकराशे रुपये. मीडियम आहे, सुपर क्वालिटी पण किपिंग क्वालिटी चांगली, टिकाऊ कांदा आहे. कुठला कांदा आहे आपला? वासुरेवणी, आंतरवेली. कोणतं बियाणं हो? घरगुती. बर, ओके. दादा किती गेले?
तेरा एकावन्न.
तेराशे एक्कावन्न, one thousand three hundred fifty one rupees. Super quality एकदम. तेराशे एक्कावन्न रुपये रेट भेटलेला आहे. कुठला आहे कांदा आपला? बोराळे का? कोणतं बियाणं आहे? येलोराच आहे. किती माल बाकी राहिला वगैरे? सहा सहा ट्रॅक्टर राहिला. बरं, चाळीतून कसं नाही चांगलं आहे ना? बरं, तेराशे एक्कावन्न रुपये गेलेला आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे मित्रांनो, तेराशे एक्कावन्न रुपये. किती गेले दादा हे?
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
तेरा तेरा चालेल.
करंजवनचा. साल्हेर. बर, तेराशे ऐंशी, one thousand three hundred eighty rupees per quintal. बियाणं कोणतं आहे भाऊ? येलोराचं आहे का? बरं, किती माल बाकी आहे अजून घरी?
तरी.
मला ये ना.
किती बाकी आहे अजून?
ये ना अजून बाकी.
बर, तेरा ऐंशी गेलेले. बघू पुढं. सुपर क्वालिटी वाला. किती गेले होय? नऊ नऊशे नव्वद. बर, नऊशे नव्वद जाईल. हलकाचा डॅमेज आहे. कुठला आहे माल आपला? तळवाडी दिगर. नऊशे नव्वद गेले होय. अकराशे पाच पावती, अकराशे पाच रुपये. चिंचखेडचा कांदा आहे. One thousand one hundred five rupees per quintal. Super quality एकदम. कोणतं बियाणं आहे काका हे?
ये समृद्धी, पुन्हा समृद्धी नाही का म्हणतात.
पुन्हा फुरसुंगी.
हा.
बर, अकराशे पाच रुपये. किती गेले दादा हे?
अकराशे एकतीस.
अकरा एकतीस. One thousand one hundred thirty one rupees. Super quality एकदम. अकराशे एकतीस रुपये रेट भेटलेला आहे. कोणतं बियाणं आहे भाऊ हे?
देणं नाही माहिती आहे.
बर, अकरा एकतीस. ओके. किती गेले माऊली? बारा बाराशे अकरा. सुपर क्वालिटी बाराशे अकरा आहे. बघू पुढं आपण. किती गेले? काय भाव आहे? तेराशे सत्तर. One thousand three hundred seventy rupees. तेराशे सत्तर रुपये राहिले. कुठला आहे कांदा?
चौसाळा, चौसाळे.
चौसाळी. ओके, तेराशे सत्तर. कोणतं बियाणं आहे? घरगुती. चालेल. किती गेले माऊली?
नऊशे सात.
नऊशे साठ का? कुठला आहे माल आपला? करंजाळी. नऊशे साठ रुपये. चाळीतून काय खराब निघतो का थोडाफार?
हा. खराब म्हणजे निमानी खराब.
निम्मा निम खराब आहे. बापरे. करंजाळी. किती गेले हो? आठशे बहात्तर. किती गेले दादा हे?
अकरा एकावन्न.
अकरा एकावन्न गेलेले. One thousand one hundred fifty one rupees. कुठला आहे कांदा?
दैवी.
दैवी. कोणतं बियाणं आहे?
कशाचं?
प्रशांतचं आहे. अकरा एकावन्न. किती माल बाकी राहिला हो?
अजून चार ट्रॅक्टर.
चार ट्रॅक्टर आहे का अजून? चाळीतून कसं निघतो?
चांगलं आहे.
चांगलं. अकरा एकावन्न. भाऊ आपले?
अकरा.
अकराशे तीन तीस.
अकराशे अकराशे.
अकराशे. <laughs> बर, अकराशे रुपये. देऊया.
चौदा चाळीस.
चौदा चाळीस. कुठला कांदा आपला?
एक लाख.
एक लहऱ्याचा कांदा आहे. चौदाशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी पावती आहे. चौदाशे चाळीस रुपये. One thousand four hundred forty rupees per quintal. बियाणं कोणतं आहे याचं? बियाणं चव्हाण.
जेवण.
ओके, चव्हाण सीटचा कांदा आहे. चौदाशे चाळीस रुपये रेट भेटलेला आहे. शेतकरी नाही. किती गेले? एक हजार ऐंशी जायले. भाऊ किती गेले?
पंधरा ऐंशी.
पंधरा ऐंशी. कुठला आहे माल आपला? दावचवाडी का? पंधराशे ऐंशी. सुपर क्वालिटी एकदम जबरदस्त. पंधराशे ऐंशी रुपये जाईल. One thousand five hundred eighty rupees. बियाणं माहिती आहे का नाही?
गोदा प्रवरा. गोदा प्रवरा. बर, पंधराशे ऐंशी गोदा प्रवरा बियाण्याच कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी, पंधराशे ऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. पिकअपची एकच लाईन लागलेली आहे, पहिलीच लाईन आहे. किती गेले हो माऊली? आहे एक हजार चाळीस रुपये. सुपर क्वालिटी एकदम. एक हजार चाळीस, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. कोणतं बियाणं? बियालाच आहे का? कुठले आपण?
आम्ही दिंडोरी मानोरी.
दिंडोरी मानोरी. एक हजार चाळीस ना? बरं, किती माल राहिला शिल्लक घरी?
काय आमचा
सहा सात पिकअप. ओके. बेला बियाण्यास कांदा एक हजार चाळीस रुपये गेलेला आहे. किती गेले काका आज? सुपर क्वालिटी आज. गाव आज किती गेले?
अकराशे.
अकराशे रुपये. सुपर क्वालिटी एकदम. अकराशे रुपये राहिले. बघू पुढं आपण. चांगला माल आहे, कलर आहे. काय भाव गेले? तेरा एक्कावन्न. One thousand three hundred fifty one rupees. Super quality. कोणतं बियाणं आहे?
बेला बेला.
बेलाच आहे का? कुठले आपण?
नांदूर मिशो.
नांदूर मधमेश्वर. तेराशे एक्कावन्न. सुपर क्वालिटी, कलर, साईज. किती माल बाकी?
जवळजवळ अजून दहा बारा बॅटरी.
दहा बारा गाड्या आहे का?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर आहे. बर, बेला बियाण्याचं कांदा आहे मित्रांनो. तेराशे एक्कावन्न रुपये राहिले. चाळीत कसा आहे माल?
हाय असंच.
हाय असाच आहे ना, काहीच अडचण नाही अजून.
कुठलंच काय खराबच नाही.
ओके, तेराशे खराब नाही. अं, बियाणं कसं वाटतंय तुम्हाला हे?
बियाणं चांगलं.
चांगलं आहे.
मी तीन वर्ष
तीन वर्षापासून हेच वापरता का? बर, बेला बियाण्याचा कांदा आहे. शेतकऱ्यांचा रिव्ह्यू आहे बेला बियाणाबद्दल. सुपर क्वालिटीचा माल तयार होतो. तेराशे एक्कावन्न राहिले. अं, किती दिवसात आला होता हार्वेस्टला?
पुढे साधारणतः चार महिन्याच्या.
चार महिन्याच्या पुढं लागलं, चार सव्वा चार महिने.
चार सहा.
बर, ओके.
तिसरं वर्ष हेच यंदाचेच.
तिसरं वर्ष आहे. यंदा तेच टाकायचं का?
घेतलं मी तेच.
घेतलं का? बर, ओके. बेला बियाण्याचं आहे, सुपर क्वालिटी. जमीन कशी आहे आपली? मुरमाड, काळी, मध्यम आहे का?
काळपोट, मध्यम आहे काळपोट.
बर, ओके. काळ्या जमिनीत अशी क्वालिटी, मध्यम स्वरूपाच्या जमिनीत अशी क्वालिटी. ओके, येस बियाणं.
दरवर्षी हेच बियाणं.
ओके, मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये मित्रांनो अशी क्वालिटी झाली बियाला बियाण्यास कांद्याची. बघू पुढं आपण. गेले एक हजार अकरा रुपये. One thousand eleven rupees. Medium size आहे. कुठला आहे मला आपला? गेले होय. अकरा सत्तर. One thousand one hundred seventy rupees. कुठला कांदा आहे आपला?
साटोरी.
साटोरी. अकराशे सत्तर रुपये. कोणतं बियाणं याचं?
बेला बेला.
बेलाच आहे का? बर, बेला बियाणाचा आहे आपण. अकराशे सत्तर रुपये राहिले. सुपर क्वालिटी एकदम. किती माल बाकी राहिला हो घरी?
अजून आहे दो दोन एकशे.
दोन एकशे क्विंटल आहे. चाळीत कसं निघतोय?
थोडेसे आहे सडगान.
थोडेसे सडगाणे. ओके. किती गेले?
तेराशे एक्क्याऐंशी का?
एक्क्याऐंशी.
कुठले आपण?
खानगाव दडी.
खानगाव. कोणतं बियाणं आहे?
येलोरा.
येलोराच आहे का? बरं, तेराशे एक्क्याऐंशी. सुपर क्वालिटी, ड्राय एकदम, डबल पत्तीमध्ये. किती माल बाकी राहिला घरी? माल किती आहे अजून घरी?
सहा ट्रॅक्टर बाकी.
सहा ट्रॅक्टर. चाळीत कसा निघतो?
चांगला आहे.
चांगला आहे. अजून काही पावडर वापरता का? पावडर वापरता काही?
नाही, पावडर वगैरे काही नाही.
काही नाही ना? ओके. आता किती गेले?
बाराशे रुपये.
बाराशे का? बर. किती गेले?
काय बाराशे पंचावन्न रुपये.
बाराशे पंचावन्न गेले का? बर, काही खरं नाही. बाराशे पंचावन्न जाईल. जय हरी. हा, काय भाव गेले कांदे? एक हजार पंचेचाळीस का? कुठला आहे माल दादा? वरखेडाचा. बर, किती माल राहिला रे घरी? दोन तीन गाड्या आहे का? ओके. किती गेले काका? किती गेले?
तेरा नव्याण्णव.
तेरा नव्याण्णव. कुठला आहे माल आपला?
आपलं बारा नव्याण्णव.
बारा नव्याण्णव. कुठला आहे माल?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. कोणतं बियाणं आहे आपलं हे? बियाणं रेड फोरचं आहे का?
हे रेड फोर. Red four.
किती माल आहे अजून घरी?
चार पाच गाड्या आहे.
चार पाच गाड्या राहिल्या.
पन्नास एक क्विंटल.
पन्नास एक क्विंटल ना? बरं, ओके. रेड फोर बियाण्याच कांदा आहे, बाराशे नव्याण्णव. ओके. बा, किती गेले?
नऊशे चौदा रुपये.
नऊशे चौदा. कुठले आपण?
जवळ केवळ.
जवळ किंवा नऊशे चौदा रुपये गेलेले. हलकासा डॅमेज आहे, मीडियम आहे. नऊशे चौदा रुपये. Super quality, size, colour. काय भाव गेले बाबा हे?
यो बाबा.
बारा एक्कावन्न.
हा.
बाराशे एक्कावन्न. सुपर क्वालिटीचा माल आहे एकदम, साईज, कलर. बाराशे एक्कावन्न. कोणतं बियाणं आहे बाबा हे? बाराशे एक्कावन्न जाईल फक्त. सुपर क्वालिटीचा माल आहे. बाराशे एक्कावन्न. किती गेले होय? का हो? बरं, जाऊ दे.